तर मी आता बंदरावरती पोहोचलोय. संपलवन बंदर आहे, पोर्ट म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. आणि मग अशी जे मी घेतलं होतं फळ ते ॲक्च्युली पाच हजार म्हणले होते सुरुवातीला, नंतर तिने चाळीस हजार मागितले डायरेक्ट. मी म्हणलं पाच हजार सांगितलं, चाळीस हजार कसं काय, एवढं भांडलो मी आणि शेवटी मग दहा हजारच दिले मी. दहा हजार देऊन घेऊन आलो. त्यामुळं तुम्ही कधी पण बाहेरच्या कधी देशात गेला का नाही, कधी त्यांना नोट दाखवून कन्फर्म करूनच कुठली पण वस्तू घ्या, नंतर ते पैसे दे देण्याच्या वेळेस जास्त पैसे मागतात. तर आपण आतमध्ये जाऊया. मला बोर्डिंग पास पण घ्यायचा आहे. Idola Idola Express this counter
You get check in, check in.
check in या boarding pass. Idola Idola counter या या. तर इथं असं बकायदा बोर्ड पण लागलेला आहे, इडोला एक्सप्रेस टू सनूर. हे चेक इन काउंटर आहे. तर असं हे पोर्ट आहे. इथं वेगवेगळ्या फेरी कंपन्यांचे चेक इन बोर्ड लागलेले आहेत. अँजल फास्ट, अँजल, इथं सेनिंग म्हणून आहे. इथं इडोला एक्सप्रेस जिथून मी चेक इन केलं. Yes, thank you. Ganga Express. तर मी इडोला एक्सप्रेसमध्ये चेक इन केलं, त्यांनी मला असं एक कार्ड दिलं चेक इन करून. तर मी आता वेटिंग एरियामध्ये आलो आहे, जिथून आपली बोट जाणार आहे, फेरी जाणार आहे. तर माझ्या मागे इथं खाली दिस जी बोट दिसते ना, ती इडोला इडोला एक्सप्रेसचीच आहे. त्याच बोटीतून आपण जाणार आहे. याचं मला एक लाख पंचवीस हजार भाडं पडलं. आणि इकडे आतमध्ये पण काही लोक बसलेत. मी जरा बाहेर येऊन जरा व्ह्यू बघायसाठी थांबलो इथं. तर असं काय असं पोर्ट आहे इथे. या बंदराच्या त्या साईडनं आहे ना, तिथे एक गेट आहे. तिथे त्या गेट त्या हा तर त्या गेटमधून आत पुढे मग गा बोटी जातात. तर हे तर आपली बोट आता निघाली इथून, डिपार्ट झाली. टोटल चार इंजिन आहेत मागे आणि इथे आतमध्ये बसायसाठी जागा आहे. वरती लगेज ठेवलं त्यांनी सगळ्या पॅसेंजरचं. तर हा असा मागून व्ह्यू आहे बोटचा.
तर मगाशी तुम्हाला जे सांगितलं ते हे इथं हे गेट आहे या डॉकयार्डचं, इथल्या बंदराचं. इथून आता बाहेर पडेल आपले फेरी. तर टोटल चाळीस मिनिटाची जर्नी आहे. मध्ये काय इंटरेस्टिंग वाटलं तर तुम्हाला दाखवेल. तर गाडीमध्ये एका पॉइंटला थांबली, ज्याचं नाव Nusa Nusa लेबंगानला थांबली.
The small one is T Che Che Che.
तिथं काय passenger ते घेतील आणि परत मग नुसा सनूरसाठी परत गाडी आपली जाईल.
Like you're speaking Chinese. <laughs> Che Che
तर नुसा लेबंगॉनला मी काय थांबलो नाही.
Che Che.
इथं पण फिरण्यासारखं भरपूर काय होतं, पण माझ्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे मी इथं काय थांबलो नाही.
I was like
दोनच दिवस दोन दिवस मग मी नुसा पेंडीला थांबलो.
excited.
तर हे आहे नुसा लेबंगॉन.
I talked to manager there. No, they are coming, you see.
आणि इकडे जे आहे तिकडे एक अजून एक छोटं बेट आहे. त्या त्या बेटाचं नाव मी मेन्शन करेल, चेनिंगन असं काहीतरी नाव आहे बेटाचं, तर ते स्क्रीनवर नंतर मी मेन्शन करेन. तर इथून आपल्याला इकडून आता लोक काही येणार आहेत. तर जवळपास पन्नास मिनिटांनी पोहोचलो आपण सनूर पोर्टावरती. तर हे आपलं बोट आहे, इकडे सनूर बंदर आहे आणि आपलं आता सामान खाली यायची वाट बघतोय. सामान खाली आले की आपण आतमध्ये शहरात जाऊया. इथून मला जायचंय कुटा, कुटा बीचला जायचंय मला, जिथून एअरपोर्ट दोन अडीच किलोमीटरवरती आहे. तर कुटाला मी आज मुक्काम करणार आहे. उद्या साडे अकरा वाजता म्हणजे स साडे दहा वाजता फ्लाईट आहे देनपसार ते सिंगापूर, सिंगापूरमध्ये लेओवर आणि परत मग कोइंबतूर. तर आता आपण बाहेर जाऊया आणि बघूया बस भेटते का काय. एक वीस किलोमीटर लांब आहे कुटा या सनूरपासून. तर आपण पहिले बाहेर जाऊन पहिले बस वगैरे काय आहे का पब्लिक ट्रान्सपोर्ट ती चेक करू.
तर ऑप्शन इथं फार कमी होते पब्लिक ट्रान्सपोर्टचे, त्यामुळे मी ग्रॅब ॲप केली आहे. सोळा किलोमीटर लांब आहे आपलं हॉस्टेल. तर ही मला ग्रॅब पडली पस्तीस हजार पस्तीस हजार इंडोनेशियन रुपीजला. तर जाऊया हॉस्टेलला, हॉस्टेलला गेलो भेटतो तुम्हाला. तर हॉस्टेलला पोहोचलो मी, मग चेक इन वगैरे केलं. अं, बाहेर भूक लागली होती मला जरा, तर मी बाहेर आलोय, एका ज्यूस बारमध्ये आलोय. इथे अवॅकॅडो स्मूथी मागवली. तिथं थोडंसं खाऊन नंतर मी तुम्हाला शहरामध्ये एक इंटरेस्टिंग थोडेफार पॉईंट दिसले मला, ते तुम्हाला दाखवतो. मी आता आहे अ, देनपसार एअरपोर्टच्या जवळ. इथून एअरपोर्ट दोन किलोमीटरवरती आहे आणि मी आहे कुटामध्ये. तर अ, ते डिश आल्यानंतर मग ती पण दाखवतो आणि जाता जाता हॉस्टेलला जाता जाता रस्त्यातलं इथलं आजूबाजूचा एरिया परिसर पण दाखवतो. तर हे असं आपलं ॲव्होकॅडो स्मूथी आली आहे. थोडं महाग पडलं आहे पंच्याहत्तर हजार इंडोनेशियन रुपीजला, परंतु माझ्याकडे एक लाख अ, वीस हजार इंडोनेशियन रुपीज आहे, ते मला आज रात्रीपर्यंत खर्च करायचे आहेत, कारण की उद्या माझी फ्लाईट आहे. म्हणून मी थोडंसं चांगलं आणि पैसे खर्चाच्या खर्च करायच्या दृष्टीने घेतलं आहे मी. <clears throat> तर मी आता ज्यूस वगैरे खा पिऊन बाहेर आलो. इथं जवळच एक बीच होता, ज्याला बाली बीच म्हणतात. तर बीचवर चाललो आहे, कारण की भरपूर वेळ आहे मला, आज दिवसभर काय करण्यासारखं नाही आहे. तर मागं एक बोर्ड लिहिलं आहे इथं पंता जेरमन म्हणून. तर तिकडे एक मूर्ती दिसते मला, त्या मूर्ती साईडला जातो मी. तर मी आता बीचवर आलोय. फार शांत असं बीच आहे, फारशी गर्दी नाही, काय नाही, फार कमी पर्यटक आहे तिथं, कारण की शहराच्या मधोमधच आहे हे. माझा आतमध्ये पाण्यात जायचा काही मूड नाही आहे, कारण की नुसा पेनिडाला भरपूर वेळा भिजलेलो आहे आणि गिली तर गिलीला पण, त्यामुळे माझे केस पण एकदम केसाच्या डोक्यात सगळी वाळू ग- बसलेली आहे, त्यामुळे मी पाण्यात काय उतरणार नाही. पण अं, इकडे काय होडी आहेत आणि तिकडे एक भली मोठी मूर्ती दिसते मला. त्या मूर्तीपाशी जाऊया आणि बघू काय विशेष आहे मूर्तीमध्ये. तर या इथं आपण जवळ जवळ आलोय. अं, इकडे ए- ती मूर्ती आहे आणि डाव्या साईडला आहे ना एअरपोर्ट आहे. एअरपोर्टचा रनवे आहे. इथं काही फ्लाईट्स पण दिसतात ते मला डोळ्यांनी. मी थोडंसं तुम्हाला कॅमेराबद्दल झूम करून दाखवतो. तर अं, इकडं बाजूला रनवे आहे, इकडे समुद्र आहे. तर याच एअरपोर्टला उद्या मला जायचं आहे, पण रस्ता इथून नसणार आहे. रस्ता बाहेरून एकदम मेन एंट्रन्सने मला जावं लागणार आहे. तर हा एअरपोर्ट आहे. तर तुम्हाला दिसत असेल हा एअरपोर्ट. तिथं काय डोमेस्टिक फ्लाईट मला दिसतात आहे, लायन एअर वगैरे. थोडंसं या भागात जाऊया आता. तर आता शेवटच्या पॉईंटला आलोय. <clears throat> इथून पुढे साईन बोर्ड पण लावलाय की पोहण्यास बंदी आहे म्हणून, स्विमिंग वगैरे क- करता येत नाही इथून. आणि इकडे एअरपोर्ट आहे आणि इकडे पूर्ण असं समुद्र आहे. तर हे आहे बालीचं अं, बालीचा बीच, बालीचा समुद्र किनारा. समोर एक मूर्ती आहे, अं, हिंदू देवताचीच मूर्ती आहे. खाली मला कासव दिसतोय, त्याच्या ट- थोड्या खाली एक देवीची मूर्ती आहे. तर ती आपण पुढे जाऊन बघूया कशाची मूर्ती आहे ते. तर इथे काही स्थानिक लोक पतंग उडवायला आलेत. फारच मोठा पतंग आहे. अरे बापरे, मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढा मोठा पतंग बघतोय उडवताना. फारच मोठा पतंग आहे. वारा पण तेवढं त्याला सपोर्ट करतोय. आणि तिथून मग एक माणूस पोरगा आहे, तो दोऱ्याने त्याला कंट्रोल करतोय या पतंगाला. तर ठीक आहे, जाऊया थोडं पुढं. ही जी मूर्ती आहे, अं, त्या मूर्तीची मागची साईड आहे ही. तर ही अशी मूर्ती आहे. त्याच्या डाव्या साईडला पण एका देवीची मूर्ती आहे. आणि हा जो आहे तो कासवावर अश्वारूढ झालेला आहे. इकडे ड्रॅगन दाखवले अं, स्त्री देवतेच्या. आणि इथं हा जो आहे तो कासवावरती अश्वारूढ झालेला आहे. त्याच्या हातात एक अं, त्रिशूळ सारखं अस्त्र आहे आणि उजव्या हातात अजून एक छोटस कलश आहे.
इथे एक माहिती पोट पण दिलेलं आहे इथं, अं, ज्याचं नाव हम्म त्याचं नाव आहे त्रिरत्न अमरेता भुवना. तर याच्यात मध्ये काय प्रवेश करता येत नाही, एवढंच आहे असं हे. आणि त्याच्या मागची साईड आहे. थोडं इथं आराम करतो मी, थोडं इथं बसतो, आराम करतो थोड्या वेळाने. मग मी आता सनसेट वगैरे बघून परत हॉस्टेलला जातो. तर भेटूया परत एकदा. तर हळूहळू इथे गर्दी वाढत चालली, मागे इथे लोक भरपूर आलेत. मी जरा सनसेट बघायसाठी आता त्या साईडला जातो. संध्याकाळचे इथे साडेपाच पावणे सहा झालेत. इथे काय लहान मुलं फुटबॉल खेळतात. तर इकडे काय पोरं काहीतरी पकडून पकडायचा प्रयत्न करतात समुद्राच्या उथळ पाण्यामध्ये. तिकडे त्या दोन मुली आहेत आणि ते दोन मुलं काहीतरी ब्लॉक करून रस पाणी ब्लॉक करून सोडतात. असे असे what is this fish?
Yes, please. Yes.
छोटे मासे पकडून त्यांना ब्लॉक करून काय माहिती काय करतात तिथं. ते मुली पण तिथं काहीतरी करतात ते. तिकडे पण काही एकदम आतमध्ये पोरं काहीतरी शोधतात आहे, काय शोधत माहित नाही मला, पण चालू आहे यांचं काहीतरी कुठं त्या लोकांचं. तर आता सनसेट एकदम टोकावर आलेला आहे. सूर्य मावळतोय, शेवट करतोय सूर्य आजच्या या रुटीनचा. इथे एक स्थानिक बोट पण आलेली आहे. आह. तर अशा प्रकारे आजचा मी व्हिडिओ इथेच एंड करतो. उद्या सकाळी माझी फ्लाईट आहे पुण्याला, अं, म्हणजे कोइंबतूर कोइंबतूरसाठी. तत्पूर्वी माझं सिंगापूरला लेओव्हर असणार आहे. अं, तर उद्या सकाळी परत एकदा भेटू आपण. तर बाय, गुड नाईट.